विसरवाडी परिसरात बिबट्याची दहशत कायम. एका बिबट्याला जेरबंद यश. दुसऱ्याने बकरीचा फडशा पाडल्याने ग्रामस्थांमध्ये भीतीचे वातावरण. navapur तालुक्यातील विसरवाडी परिसरातील बालआमराई शिवारात पुन्हा एकदा बिबट्याने दहशत माजवली आहे. भर दिवसा एका बिबट्याने बकरीचा फडशा पाडला. दरम्यान वन विभागाला एका बिबट्याला जेरबंद करण्यात यश आले असले तरी परिसरात अजूनही बिबट्यांचा मुक्तसंचार असल्याची नागरिकांची तक्रार आहे. बालामराई शिवारात अनिस हजारी यांच्या शेतात मंगळवारी दुपारी ही घटना घडली. त्यांच्या मालकीच्या बकऱ्यांवर बिबट्याने हल्ला चढवून एका बकरीला उसाच्या शेतात ओढले. यावेळी शेतात काम करणाऱ्या एका मजूर महिलेच्या आरडाओरडामुळे बिबट्याने बकरीला ठार करून तात्काळ पळ काढला. विशेष म्हणजे याच परिसरात अवघ्या एका दिवसापूर्वी वनविभागाने एका खुंखार बिबट्याला पकडले होते. तरी देखील दुसऱ्या दिवशी पुन्हा बिबट्याने हल्ला केल्याने ग्रामस्थांमध्ये दहशतीचे वातावरण पसरले आहे. नागरिकांचे म्हणणे आहे की सध्या प्राण्यांवर हल्ले सुरू आहेत, परंतु उद्या एखाद्या मनुष्याचा जीव गेला तर त्याला जबाबदार कोण असणार, असा सवाल नागरिकांनी उपस्थित केला आहे. घटनेची माहिती मिळताच चिंचपाडा वनपरिक्षेत्रातील अधिकारी व कर्मचारी घटनास्थळी दाखल झालेत. पुन्हा पिंजरे लावले आहेत. मात्र ग्रामस्थांचे म्हणणे आहे की नुसतेच उंटावरून शिव्या हाकलून चालणार नाही. वन विभागाचे वरिष्ठ अधिकारी प्रत्यक्ष घटनास्थळी दाखल होऊन पाहणी केली पाहिजे, अन्यथा बिबट्याचा कायमस्वरूपी बंदोबस्त होणार नाही.
अनीस हासिम हजारी.
तो क्या हुआ था यहाँ पे?
यहाँ पे वो बकरे चर रहे थे तो एक गन्ने में से निकला अपना बिबटिया था और उसने बकरे को पकड़ के अंदर में लेके गया. हमने उसको भगाया और वो बकरे को, लेकिन बकरा तुरंत मर गया था वो. और उसके बाद में वन विभाग को मैंने फ़ोन किया, उन्होंने बोला ऑनलाइन अर्ज करो. हमने वो पूरी प्रोसेस की और वन विभाग ने अभी जाके पिंजरा रखा है और डालेंगे उनके लिए. और वन विभाग को ये बार बार हो रहा है तो यहाँ परमानेंट कुछ तो भी करना चाहिए यहाँ पे, कि एक बार नहीं और एक नहीं है यहाँ पे, अभी 2 दिन पहले भी एक पकड़ा, लेकिन यहाँ पे बहुत सारे हैं. तो वन विभाग एक परमानेंट यहाँ पे एक तो भी कोई एक ऑफिस जैसा बनाना चाहिए इनके लिए.
Bureau report, Navapur express news, Visarwadi.